ए, एन न्यूस आपले स्वागत आहे आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा शैक्षणिक राजकीय व घडामोडी आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड़ काल दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी तामसा शहरातील पीडित मुलीची आई यांनी तक्रार दिली की तामसा येथील वय पन्नास आरोपी नामे कांताराव नारायण शेखदार हा त्यांच्या अल्पवयीन मुलीचा शाळेत जाताना वारंवार पाठलाग करतो त्याचप्रमाणे ती हातवारे करतो अशी तक्रार आम्हाला प्राप्त होताच आम्ही पोलीस स्टेशनचे पी एस आय नरो साहेब यांना त्याचप्रमाणे महिला पोलीस अंमलदार यांना पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून घेण्यास सांगितले आणि पोलीस पोलीस अधीक्षक अधीक्षक साहेब साहेब भोकर उपविभागीय पोलीस अधीक्षक साहेब अधिकारी साहेब अर्दापूर चार्ज भोकर यांना सदर घटनेची माहिती दिली आणि त्यांच्या मार्गदर्शनानुसार तात्काळ गुन्हा दाखल करून सदर आरोपीस रात्री झिरो एक वाजता अटक केलेली आहे पुढील तपास चालू आहे तपास आय साहेब करीत आहेत